नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे गुरवखेड गावातील एक भयानक कहाणी. कथेचे मूळ नाव आहे दिवा पेटवू नका. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. किशाबा आपल्या खोपटात बसून संध्याकाळ होण्याची वाट पाहत होता. नाही म्हणायला त्याच्याकडे असंही काही काम नव्हतंच. कधी कोणाची लाकडं फोडून देणं, मस्तवाल वाढलेलं एखादं झाड तोडून देणं, कधी कोणाच्या घरी कार्यक्रम असल्यास रहाटावरून पाणी भरून देणं, अशी मिळेल ती कामे तो करत असे. पण रोज काम मिळेलच याची काही खात्री नव्हती आणि पोटाचा खड्डा भरायचा तर काहीतरी करावं लागायचंच. आणि म्हणूनच जर काही काम मिळालं नाही तर तो गावात चोरी सुद्धा करत होता. म्हणजे तसा गावात त्याने एक दोन वेळा प्रयत्न केला होता, पण एकदा चोरी करताना सापडल्यानं त्याला लोकांचा भलताच मार खावा लागला होता. हातापायाला चांगलाच मसाज झाल्यामुळे 8 दिवस त्याला जागेवरून नीट उठताही आलं नव्हतं. वर सरपंच आणि पाटलाने सज्जड दमही भरला होता. त्यामुळे हल्ली गावात चोरी करण्याबद्दल तो विचारही करू शकत नव्हता. पण एक गोष्ट मात्र राहून राहून त्याच्या मनाला डाचत होती आणि ती म्हणजे गावातील सावकाराचा तो पडीक शापित वाडा. जवळजवळ गेली 2 शतके हा वाडा आपला तोल सांभाळून कसा बसा उभा होता. वाड्यात कोणीही वास्तव्यास नव्हतं. म्हणजे 40कडे झुकलेल्या किशाबाला तरी ह्या वाड्यात कधी कोणी राहत होतं हे पाहण्यात आलं नव्हतं. जवळजवळ 100 वर्षांपूर्वी सावकाराची शेवटची वंशावळ त्या वाड्यात राहत होती आणि मग अख्खं घराणं चमत्कारिकरित्या वाड्यात मरून पडलेलं गावकऱ्यांना आढळलं होतं. कालांतराने त्या वाड्याबद्दल बऱ्याच अफवा गावात पसरल्या. वाडा भूताटकीचा आहे, वाड्यात सैतानी शक्ती वास करते आहे, या नात्या अशा बऱ्याच अफवा गावात पसरल्या होत्या. पण सावकाराची ती शेवटची पिढी संपल्यानंतर मात्र त्या वाड्याचा कोणालाही कसलाही त्रास झाला नव्हता. त्या वाड्यात जाऊन डल्ला मारण्याचा विचार जवळजवळ वर्षभर किशाबा करत होता, पण त्याची हिंमत होत नव्हती. पण मागील काही दिवसात काहीच काम न मिळाल्यानं किशाबा हतबल होता. शिवाय त्या वाड्यावर ठेवलेल्या 8 दिवसांच्या पाळतीनंतर वाड्यात कसलाही धोका नसल्याची त्याला खात्री झाली होती आणि त्यात तो सावकाराचा वाडा म्हणजे काहीतरी निश्चितच मिळेल याचीही त्याला खात्री होती. शिवाय तिथून काही चोरी केल्यास कोणाला थांगपत्ता लागण्याचा सुद्धा संबंध नव्हता आणि त्यामुळेच किशाबाने हे धाडस करण्याचं ठरवलं होतं.
आजच रात्री तो ही चोरी करणार होता. रात्रीचे 11 वाजून गेले होते. गाव सामसूम झाला होता. खोपटात निपचित पडून असलेला किशाबा जणू याच क्षणाची वाट पाहत होता. सावकाराचा वाडा हा गावकुसापासून काहीसा एकाकी होता आणि त्यात रात्री 11ची वेळ म्हणजे निश्चितच तो परिसर आता निर्जन झाला असेल असा विचार करत किशाबा उठला. धोतर सोडून त्याने काळी विजार घातली. वर काळ्या रंगाचा एक सदरा घालून तो तयार झाला. माचीस खिशात टाकून लांब दोरीची उळकुटी खांद्यात अडकवून हातात एक छोटंसं कुदळ घेऊन तो खोपटा बाहेर पडला. अंधार मी म्हणत असला तरी किशाबाला ती वाट जणू पाठ होती. झपझप पावले टाकत तो शिवारात शिरला, कारण गावातल्या मुख्य रस्त्याने तो जाऊ शकत नव्हता. तिथे भटकी कुत्री तसेच गावातील काही टवाळ मुले बसून असण्याची शक्यता होती. शिवारात शिरून काही अंतर गेल्यावर तो पायवाट सोडून एका शेतात शिरला. हळूहळू तो दूरवर दिसणाऱ्या त्या वाड्याकडे झेपावू लागला. आता पायाखालची वाट मात्र नवीन होती. पायाखाली भुईमुगाचं पीक तुडवत किशाबा चालत होता. आजूबाजूला खच्चून भरलेल्या काळोखात केवळ रातकिड्यांचा जल्लोष ऐकू येत होता. आडवा आलेला एक ओढा पार करून आता किशाबा दुसऱ्या शिवारात शिरून हळूहळू पुन्हा गावकुसाच्या दिशेने सरकू लागला. आता तो भयान वाडा त्याच्या दृष्टिक्षेपात आला होता. अंधारात उभा असलेला तो वाडा म्हणजे जणू काळा पाषाणरूपी पर्वत भासत होता. किशाबा हळूहळू त्या काळ्या कुट्ट दगडी वाड्याकडे सरकू लागला. पण आता मात्र कितीही दाबली तरी सुद्धा त्याच्या मनातील भीती प्रचंड उसळी मारून बाहेर येऊ पाहत होती. मध्येच एखाद्या कुत्र्याच्या विव्हळण्याने वातावरण आणखीनच भेसूर बनत चाललं होतं. आजूबाजूला मिट्ट काळोख, समोरील तो भयान वाडा आणि एकटेपणा या तिन्ही मोर्चावर किशाबाचं जणू युद्ध सुरू होतं. अखेर थंडीने कुडकुडत असणारा किशाबा वाड्यासमोर पोचला. वाड्याच्या मुख्य दरवाजाजवळ पोहोचताच वातावरणातील थंडी आता शतपटीनं वाढल्याचा भास त्याला होत होता. थंडीने कुडकुडणारा किशाबा डोळे किलकिले करून समोरील त्या अजस्त्र दाराचा अंदाज घेत होता. ते पुरातन सागवानी दार अभेद्य वाटत होतं. हे दार उघडण्याची शक्यता जवळपास नव्हतीच. अंधारात चाचपडत किशाबाने वाड्याभोवतीच्या तटबंदीचा अंदाज घेतला. अंदाजे 15-18 फूट ती तटबंदी अगदी अभेद्य होती. आणि इतक्यात त्याला वाड्याच्या त्या तटबंदीच्या बाजूला उभं असलेलं ते पळसाचं झाड दिसलं. तसा त्याचा चेहरा खुलला. त्या झाडाची एक शाखा तटबंदीकडे येऊन वाड्याच्या आत शिरलेली दिसत होती.
क्षणाचाही विलंब न करता किशाबा त्या झाडाकडे सरसावला आणि सरसर करत त्या झाडावर चढला. त्या फांदीवरून पुढे जात तो आता अगदी टोकाशी पोचला. खांद्यावरील दोरखंड काढून त्यानं त्याचं एक टोक त्या फांदीला बांधलं आणि दुसरं टोक वाड्यात भिरकावून तो आता त्या दोरीवरून खाली सरकत वाड्यात पोचला. आता तो तटबंदीच्या आतील अंगणात उभा होता. बाहेरच्या तुलनेत आत हवा रक्त गोठवण्या इतकी थंड आणि कमालीची स्तब्ध वाटत होती. कापऱ्या काळजानं त्यानं चोहीकडचा अंदाज घेतला. वाडा शांत होता. कसलीही हालचाल जाणवत नव्हती. तो हळूहळू पुढे सरकत वाड्यात शिरला. माचिसची काडी पेटवून त्याने एक एक खोली चाचपडायला सुरुवात केली. राबता नसल्यानं प्रत्येक खोली जणू अडगळीची खोली वाटत होती. सर्व खोल्यात सामान विखुरलं होतं. म्हणजे यापूर्वीही इथे कोणीतरी चोरीच्या उद्देशानं आलं असावं हे लक्षात येताच किशाबा काहीसा नाराज झाला. एका खोलीत मिळालेल्या रिकाम्या पोत्यात त्याने किमती वाटणाऱ्या वस्तू भरायला सुरुवात केली. त्याला मौल्यवान असं काहीही मिळालं नव्हतं. शेवटी तो देवघरात पोचला. तिथे त्याला पितळी देवमूर्ती, चांदीचं एक ताट, चांदीचं निरांजन, चांदीची समई आणि एक पितळ्याचा दिवा मिळाला. किशाबा यामुळे भलताच खुश झाला. भराभर त्या वस्तू पोत्यात भरून त्याने इतर दोन खोल्याही तपासल्या. काहीही विशेष हाती न लागल्यानं तो परत अंगणात आला आणि ते पोतं दोरखंडाच्या टोकाला घट्ट बांधून तो आता दोरखंड चढू लागला. शेवटी फांदीवर पोचून त्याने खाली असणारे ते पोते वर खेचायला सुरुवात केली. ते पोते तटबंदीच्या अलीकडे घेऊन त्याने ते पुन्हा खाली सोडत जमिनीवर टेकवलं आणि दोरखंडाची गाठ सोडून त्याने दोर खाली टाकला. झाड उतरून तो तटबंदी शेजारी असणाऱ्या त्या पोत्याजवळ पोचला. काम फत्ते झालं होतं. पोते पाठीवर मारून दोरखंड हातात घेऊन तो अंधाराचा अंदाज घेत खोपट्याकडे निघाला. रात्री खोपट्यात पोचल्यावर किशाबाने कुतूहलाने ते पोतं उचकटून पाहिलं. चांदीच्या भांड्यांना चांगलीच किंमत मिळणार या विचाराने त्याला कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटलं. प्रसन्न मनाने त्याने अंग टाकलं आणि हे सामान विकून येणाऱ्या पैशाचा विचार करत तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी त्याने चांदीची भांडी काढली. पितळी देवमूर्त्या आणि चांदीची भांडी तो विकणार होता. इतक्यात त्याची नजर त्यातील एका पितळी दिव्यावर पडली. तो दिवा जरी पितळ्याचा असला तरी त्याच्यावर असणारं नक्षीकाम लक्षवेधी होतं. दिवा कमालीचा हलका आणि थंड होता. तो दिवा हातात घेताच एक विलक्षण चेतना त्याच्या सर्वांगातून दवडून गेली.
का कुणास ठाऊक, पण किशाबाला तो दिवा आवडला होता. त्याने तो दिवा काढून चुलीवरच्या भानुशीवर ठेवला. तो दिवा आता त्याला विकायचा नव्हता, तो त्याला स्वतःसाठी वापरायचा होता. परत एकदा नजर मारून त्याने बाकीचं सामान पोत्यात भरून ठेवलं. एवढ्यात त्याला एक हाक ऐकू आली. गावातलं कुणीतरी त्याला हाका मारून बाहेर बोलवत होतं. खोपट्याबाहेर आल्यावर किशाबानं पाहिलं तर गावात राहणारा दामू आला होता. सरपंचांच्या घरी लाकडं फोडायचं काम आहे हे सांगायला तो आला होता. गाडीभर लाकडं फोडायची म्हणजे 2 दिवसांचं काम. किशाबा खुश होऊन कोपऱ्यातली कुऱ्हाड खांद्यावर टाकून निघाला. अर्ध काम संपवून घरी परतायला किशाबाला 7 वाजले. काम करून थकलेला किशाबा खोपटीबाहेरील ओट्यावर येऊन विसावला. थोडा वेळ शांत चित्ताने विडी ओढल्यावर तो खोपटात शिरला. आता आळस झटकून तो कामाला लागला. त्याने आत येताच प्रथम दिवा लावला, पण हा त्याचा नेहमीचा पत्र्याचा दिवा होता. तो नवीन पितळी दिवा लावण्याचा मोह त्याला झाला होता, पण आता त्याला स्वयंपाक करणं भाग होतं. त्याने एका पातेल्यात भात शिजायला ठेवला आणि दुसऱ्या पातेल्यात डाळ शिजायला ठेवली. आता 10 मिनिटात त्याचं जेवण तयार होणार होतं. चुलीच्या लाकडांवर तो मस्त शेकत बसला होता आणि इतक्यात त्याला त्या नव्या दिव्याची आठवण झाली. तो उठला. त्याने भानोशीवरचा तो दिवा हातात घेऊन त्याचं तोंड उघडलं. दिव्याची सुती वात अगदी नवीन वाटत होती. त्यानं कोपऱ्यातल्या बाटलीमधील केरोसिन दिव्यात भरलं. वरील तोंडाचे आटे फिरवून झाकण घट्ट केलं आणि दिवा पेटवला आणि काही क्षण त्याचे डोळे दिपले. त्या दिव्याचा प्रकाश भलताच दुधाळ शुभ्र वाटत होता. पेटलेला दिवा त्याने उचलला आणि तो आता भिंतीत असणाऱ्या देवळीकडे निघाला. देवळीतील जुना दिवा उचलून त्याने खाली ठेवला आणि त्या जागी हा नवीन दिवा ठेवून तो खाली झुकला. जुना दिवा उचलून त्याने त्याची वात हाताने दाबून तो दिवा विझवला आणि तो आता चुलीकडे निघाला. तो पत्र्याचा दिवा भानोशीवर ठेवून तो चुलीवर अंग शेकू लागला. मागे देवळीत ठेवलेला तो पितळी दिवा चांगलाच प्रकाश फेकत होता. सर्व खोपट्यात दुधाळ प्रकाश पसरला असला तरी देवळीच्या खाली भिंतीलगत मात्र अंधार होता. अचानक त्या अंधारात काहीतरी चमकू लागलं आणि तिथे एक धुसर काळी आकृती दिसू लागली. त्या आकृतीला कितीतरी डोळे होते आणि ते डोळे अंधारात चमकत होते. ते असंख्य डोळे कमालीचे भेदक आणि तितकेच भुकेले वाटत होते. त्या आकृतीचं लक्ष पाठमोऱ्या किशाबावर खिळून होतं. किशाबाच्या अंगामुळे चुलीतला आगीचा प्रकाश अडला जात असल्यानं त्याच्या मागे अंधारी सावली पसरली होती आणि त्याच अंधाराचा फायदा घेत ती आकृती अगदी बेमालूमपणे किशाबाकडे सरकू लागली.
इतक्यात भात तयार झाला असल्यानं किशाबा उठला आणि त्याने भाताचे पातेलं उचलून भानोशीवर ठेवलं. या प्रकाराने अंधाराचा आडोसा खंडित झाल्याने मागील ती आकृती क्षणात मागे सरकत खोपट्याबाहेर पडली. अनवधानेना का होईना, पण किशाबा वाचला होता. रात्री उशिरा झोप आल्यानं त्याने दिवा मालवला आणि तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी गावात हाहाकार उडाला. एका रात्रीत गावात 3 निर्घृण हत्या झाल्या होत्या. गावातील एका कुटुंबातील नवरा बायको आणि एक म्हातारी अशा 3 लोकांना कुणीतरी बिभत्स पद्धतीने मारले होते. ते हृदय पिळवटून टाकणारे दृश्य पाहण्यासाठी सारा गाव त्या घराभोवती जमा झाला होता. किशाबानेही काही क्षण थांबून ते मृतदेह पाहिले आणि तो आपल्या कामाला निघून गेला. त्या सायंकाळी अति थकवा आला असल्यानं तो घरी न येता सरळ गुत्त्यावर गेला. तिथं त्यानं एक बाटली रिचवली आणि शेजारच्या किसानाच्या हॉटेलातून भेळ बांधून घेऊन गुत्त्यावरून आणखी एक बाटली घेऊन तो घराकडे निघाला. घरी पोचायला 8:30 झाले होते. घरी येताच त्याने खिशातल्या माचीसने देवळीतील तो दिवा लावला. दिव्याच्या प्रकाशात त्याने चूल पेटवली, पण भेळ सोबत आणल्याने त्याला आता जेवणाची भ्रांत नव्हती. तो चुलीत लाकडे घालून मस्त शेकू लागला. मागे त्या दिव्याच्या अंधारात पुन्हा हालचाल सुरू झाली. ते असंख्य डोळे पुन्हा चमकू लागले आणि ती काळी कुट्ट सावली हळूहळू किशाबाकडे सरकू लागली. किशाबा गाणे गुणगुणत मस्त शेकत होता आणि इतक्यात त्याला बंडीच्या खिशातल्या त्या बाटलीची आठवण झाली. त्याने बसल्या जागीच हात घालून ती बाटली बाहेर काढून फोडली आणि एक घोट घेतला. इकडे त्याच्या नरडीचा घोट घेण्यासाठी आसुरलेली ती विचित्र आकृती हळूहळू पुढे सरकत होती. पुढचा घोट घशाखाली उतरवत असणारे किशाबाचे हात अचानक थांबले. त्याला कसलीशी चाहूल लागली. त्याने चटकन मागे वळून पाहिलं असता त्याला मागील अंधारात असंख्य डोळे चमकताना दिसले. किशाबाची दारू झटक्यात उतरली आणि तो धडपडत उठण्याचा प्रयत्न करू लागला. त्या क्षणार्धाच्या धडपडीत त्याच्या हातातली ती बाटली चुकून समोरच्या चुलीत पडली आणि एक आग डोंब उसळला. दारूनं पेट घेतला होता. तो अतितीव्र प्रकाश पाहून ते असंख्य डोळ्याचं जे काही किशाबाच्या मागे होतं ते क्षणार्धात खोपटी बाहेरच्या अंधारात गुडूप झालं. हे सगळं इतक्या वेगात घडलं की किशाबा पाहतच राहिला. क्षणभर त्याला काहीच उमगलं नाही आणि भानावर येताच त्याच्या सर्वांगाला घाम सुटला. त्याच्या शरीरातल्या रक्ताला जणू भरतीसारखं उधाण आलं होतं. त्याचे ओठ भीतीने कोरडे पडले होते. घामानं डबडबलेला तो कितीतरी वेळ तसाच चुलीजवळ बसून राहिला. चुलीच्या प्रकाशात त्याची झोप जणू कुठल्या कुठे पळून गेली होती.
बरीच रात्र जागून काढल्यावर पहाटे कुठेतरी त्याला झोप आली. तसे दिवा मालवून तो झोपी गेला. सकाळी एका अभद्र आक्रोशाने त्याचा डोळा उघडला. उठून बाहेर जाताच त्याला कळालं की गावात परवा रात्रीच्या प्रकाराप्रमाणेच काल शेजारच्या एका म्हातारीची हत्या झाली होती. आधीच धास्तावलेला किशाबा हा प्रकार पाहून आणखीच घाबरला. या दोन्ही प्रकारामागे रात्री पाहिलेली ती असंख्य डोळ्यांची सावलीच जबाबदार असावी याची त्याला आता खात्री झाली होती. रात्रीचे आपले मरण ह्या म्हातारीमुळे टळलं हेही त्याला कळून चुकलं. त्या दिवशी दिवसभर किशाबा खोपटाबाहेर पडला नाही. त्याचे कशातच लक्ष लागत नव्हतं. तो कमालीचा अस्वस्थ झाला होता आणि एकसारखा रात्रीच्या त्या प्रसंगाचा विचार करत होता. बघता बघता दिवस मावळला. तिन्ही सांजा झाल्या तरी किशाबा आपल्याच विचारात गढून गेला होता. आपल्या गावावर कसलसं विचित्र संकट घोंगावत आहे आणि ते जे काही अभद्र आहे ते रात्री घात घालून माणसांना मारत आहे, ही बाब त्याला अस्वस्थ करत होती. आता संध्याकाळचे 7:30 होऊन गेले होते. किशाबा उठला आणि माचीसने देवळीतील तो दिवा पेटवू लागला. पण दोन वेळा प्रयत्न करूनही तो दिवा पेटत नव्हता. काहीसा वैतागून किशाबाने तो दिवा उचलला आणि चुलीजवळ गेला. त्याने चूल पेटवली. त्या दिव्याचं तोंड उघडून पाहिले असता किशाबाला समजलं की त्यातील केरोसिन संपलं होतं. केरोसिन इतक्या लवकर कसं संपलं हा विचार करत किशाबा उठला आणि त्याने कोपऱ्यातल्या बाटलीमधील केरोसिन दिव्यात भरलं आणि तो दिवा पेटवला. खोपट्यात दुधाळ प्रकाश पसरला. प्रसन्न मुद्रेने किशाबाने तो दिवा उचलला आणि तो देवळीकडे चालू लागला. दिव्याखाली अंधाराचं एक वलय तयार झालं होतं आणि अचानक त्या वलयात त्याला पायात काहीतरी घुटमळत असल्याचं जाणवलं. त्याने दिवा आणखी वर उंचावून खाली पाहिलं तसे त्याला ते चमकणारे असंख्य डोळे दिसले. तसा भीतीने त्याच्या हातातला दिवा निसटून खाली पडला. किशाबा तडक विझत आलेल्या चुलीकडे धावला आणि शेजारील केरोसिनची बाटली चुलीवर धरत त्याने चुलीतील केरोसिन ओतलं. भडक्याने साऱ्या खोपट्यात प्रकाश पसरला, पण ते डोळे कुठेही दिसले नाहीत. मग चुलीच्या उजेडात त्याने मघाशी हातातून पडलेला तो दिवा उचलला. त्याच्यातील केरोसिन जमिनीवर सांडलं होतं. त्याने चुलीजवळ येऊन त्या दिव्यात पुन्हा केरोसिन भरलं आणि तो पेटवला. दिवा उचलत असताना त्याने लक्षपूर्वक त्याखाली तयार होत असणाऱ्या अंधाराकडे पाहिलं आणि त्याचं काळीज जणू घशात आलं. तो जसजसा दिवा वर उचलत होता तसतसे त्याखाली वाढत जाणाऱ्या अंधारात एक विचित्र काळसर आकृती तयार होत होती.
किशाबानं क्षणार्धात तो दिवा जमिनीवर ठेवला. जमिनीवर पालथे झोपून त्याने एका हाताने तो दिवा 4-5 इंच वर उचलला. तसे त्याला दिव्याखालील अंधारात एक डोळा चमकताना दिसला. तसा किशाबाने दिवा वेगानं जमिनीवर आपटला. ते जे काही आहे ते या दिव्याखाली अंधारात राहत आहे आणि दिवा योग्य उंचीवर उचलताच ते मुक्त होऊन आपली शिकार करत आहे. त्याला प्रकाश वर्ज्य असावा, म्हणूनच काल रात्री ते मला न मारता अंधारात पळालं. किशाबा तर्क लढवत होता. त्याने तो दिवा तसा जमिनीवर ठेवून आपला जुना पत्र्याचा दिवा हातात घेतला आणि तो पेटवून या पितळी दिव्याशेजारी ठेवला. आता त्याने हा विचित्र पितळी दिवा विझवला आणि तो दिवा तसा जमिनीवरून सरकवत एका अंधाऱ्या कोपऱ्यात नेला आणि हलकेच तो थोडा उंचावून पाहू लागला, पण काहीही दिसलं नाही. आता त्याने तो दिवा चांगला 4 फूट उंचीवर पकडला, तरी सुद्धा काहीही दिसलं नाही. याचा अर्थ तो दिवा पेटवून ठेवला असेल तरच ती विचित्र आकृती तयार होते हे किशाबानं जाणलं. तो दिवा तसा जमिनीवर ठेवून किशाबा कितीतरी वेळ विचार करत होता. सावकाराच्या वंशावळीच्या हत्येमागे हा विचित्र दिवाच असावा, किशाबाला याची खात्री झाली होती. गावात झालेल्या 4 निष्पाप जीवांच्या हत्येला आपणच कारणीभूत आहोत. आपण जर हा दिवा त्या वाड्यातून बाहेर आणला नसता तर ते लोक आज मेले नसते, ही जाणीव त्याचं काळीज पिळवटून टाकत होती. आणि काहीशा निर्धारानं तो उठला. त्याने तो पितळी दिवा हातात घेतला आणि तो तडक खोपट्या बाहेर पडला. रात्रीच्या अंधारात तो तडक सावकाराच्या वाड्याकडे निघाला होता. हातातला तो अभद्र दिवा तो पुन्हा त्या सावकाराच्या वाड्यात भिरकावणार होता. अंधारात तो त्या वाड्यासमोर पोचला. मिट्ट काळोखात तो वाडा अगदी स्तब्ध उभा होता. किशाबाने दिवा पकडला. हात मागे खेचत प्रचंड ताकदीनिशी तो दिवा वाड्याकडे भिरकावला. गेली एकदाची बिलामत या विचारात तो पुन्हा खोपट्याकडे परतू लागला. सूर्य डोक्यावर आल्यानं अंगाची लाही लाही होत होती. गावातील 4-5 इरसाल कार्टी सावकाराच्या त्या वाड्यासमोर जमली होती. एकट्यानं वाड्याची प्रदक्षिणा घालण्याची त्यांची पैज लागली होती. एक कलंदर कार्ट समोर येऊन त्याने पैजेचा विडा उचलला आणि ते भित्री पावले टाकत वाड्याच्या तटबंदीच्या एका बाजूने वाड्यामध्ये जाऊ लागलं. पुढील 4-1 मिनिटात दुसऱ्या बाजूच्या तटबंदीने परत बाहेर येताना त्या पोराच्या हातात तो पितळी दिवा चमकत होता. त्या रात्री किशाबाने प्रचंड ताकदीने भिरकावलेला तो दिवा वाड्याच्या एका कोनाड्याकडे जाताना अंधारात उडणाऱ्या एका वटवागळाला धडकून तटबंदी बाहेर असणाऱ्या झाडीत पडला होता.
कदाचित गावात हे मृत्यूचं चक्र सुरूच राहणार होतं. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.